जय जिजाऊ. मी इंदू गायकवाड. हिरकणी बुरुज माझं साम्राज्य या बुरुजावर आपलं स्वागत. एका वेगळ्या विषयाला, एका वेगळ्या गोष्टीला समोर घेऊन येत आहे. ती एक वेगळी गोष्ट एक आहे, एका मुलीची आहे. ती मुलगी आता जॉब करते, BSc झालं आहे तिचं आणि ती एका लॅबमध्ये जॉब करते. तर तिची ओळख झाली होती आणि त्या ओळखीतून मला असं काहीतरी वेगळं जाणवलं की तिचा प्रवास, तिची जी गोष्ट आहे, तिच्या आयुष्यात जी घडलेली आहे, तर ती कुठेतरी तरुणाईसाठी मांडावी, ती थोडी प्रेरणादायी होईल, त्यातून काहीतरी बोध घेता येईल, मार्गदर्शन पण होईल, म्हणून मला तो विषय घ्यावासा वाटला. तर तिने मला सांगितलं की मी एका खेडेगावामध्ये राहत होते आणि माझे वडील, आई, माझी दोन भावंडं असे आम्ही राहायचो. भावंडं माझ्यापेक्षा लहान आहेत, धाकटी भावंडं आणि मी घरामध्ये मोठी. आणि वडील माझे, त्यांना पोलिओ झालेला, त्यांचा अर्धा भाग शरीराचा म्हणजे एक पाय आणि हात हा काम करत नाही. तर ते तसेच ओढत ताडत असं काम करतात, म्हणजे त्यांचं त्यांचं काम ते करतात. झाडलोट करणं किंवा काय पाणी थोडंसं भरणं, असं जेवढं होईल तेवढं शक्य ते करत असतात काम. आणि आमचा चपलेचा व्यवसाय. चपलेचा व्यवसाय म्हणजे काय, चप्पल शिवणं, छत्र्या शिवणं असं कामं आहे. थोडं थोडं असं चप्पल शिवण्याचं काम करतात वडील, पहिल्यापासून तेच काम आहे. आणि आई आमची शेतावर कामाला जाते, शेतमजुराचं काम करते. आता ग्रामीण भागामध्ये असल्यामुळं तेवढा उदरनिर्वाहाचं तेच आमचं साधन होतं. तर असं आम्हाला वडिलांनी आणि आईने काम करून आम्हाला शिकवलेलं आहे. तर जेव्हा मी नववीला होते, म्हणजे नववी माझी संपत आली होती आणि दहावीला मी प्रवेश घेतलेला. तर पहिल्यापासून आमच्या घरात कसं होतं, आई आणि वडिलांचं जमत नव्हतं, त्यामुळे त्यांचे वाद सतत व्हायचे, भांडणं सतत व्हायची, काही ना काही कारणामुळं मग आम्हाला पण मारहाण व्हायची. तर मी मग घरामध्ये मोठे असल्यामुळं माझ्यावरती सगळा राग निघायचा आणि मला तर जास्तीत जास्तच मार खावा लागायचा कुठल्याही कारणाने. त्यांच्या भांडणाचा राग ते माझ्यावरच काढायचे. वडील नाही कधी, परंतु आई मला हे करायची मोठे असल्यामुळं. तर असं वातावरण होतंच म्हणजे ते, आणि त्या वातावरणाची मला सवय पण झाली होती. पण मी दहावीला गेले आणि नववीतून दहावीला गेले, दहावी सुरू झाली माझी आणि आईने मग त्याच दरम्यान वेगळं बिराड केलं. मग वेगळं बिराड केल्यानंतर आई आम्हाला तिघाही, त्या माझी दोन भावंडं आणि मी, आम्हाला तिघांना पण घेऊन ती तिकडे गेली. तर मला काही त्यावेळेला काही सुचायचं नाही काही, की काय होतंय काय नाही. आणि शिक्षण 10वी त्यामध्ये आणि असा एकदम असा आघात पडला माझ्यावरती, मनावरती. मी अशी एखाद्या याच्यात वादळात सापडल्यासारखी माझी अवस्था झाली होती. काहीच कळत नव्हतं काय होतंय काय नाही. अभ्यासाचं पण टेन्शन आणि या घरातल्या गोष्टीचंही टेन्शन, त्यातून मार पण खात होते मी. तर असं वर्ष कसंबसं मी केलं तिथं 10वीचा अभ्यास करून आणि राहिले तिथेच आईबरोबर. पण माझं एक मन सतत वडिलांकडं धावायचं. सुरुवातीला मी 2-3 वेळेला वडिलांकडे येऊन गपचूप भेटून पण गेलेली. आईला माहीत नव्हतं, परंतु मी गपचूप येऊन गेलेली. पण आई पाठवायची नाही कधीच आम्हाला. कधी ती दोन भावंडं पण कधी आली नाही. आणि कधी जर विषय काढला की जायचंय भेटायचंय, तर आई मारल्याशिवाय काही सोडायचीच नाही. त्यामुळे तिला न विचारताच मी 2-3 वेळेला भेटून आले होते. वडिलांची मला खूप आठवण यायची आणि वडिलांचे जे हाल मी बघितलेले, त्यांचं त्या काम करणं, त्यांचे जेवणाचे हाल, सगळ्याच गोष्टीचे हाल, तर कुठेतरी मला ते असं मनामध्ये खंत वाटायची त्या गोष्टीची आणि सतत काळजी पण वाटायची. खूपच काळजी वडिलांची वाटायची मला. आणि शाळेमध्ये सुद्धा पदोपदी वडिलांचा विषय यायचाच. कधी कुठल्या गोष्टीला, कुठं सहलीला जाणं, त्यावेळेला आई-वडिलांची परवानगी काढा, तर मग तिथं वडिलांचा विषय यायचा. कुठे फी भरायची, कुठे काही कुठलं काही कार्यक्रम असला, काही असला, तर कुठल्या ना कुठल्या गोष्टीवरून आई-वडिलांचा विषय हा निघायचाच. आणि मग तिथं बोलावणं पण असायचं की वडिलांना बोलवा, आईला बोलवा, असं असायचं. पण त्या ठिकाणी मला काहीच उत्तर देता यायचं नाही. आणि मग ते असं माझं एक विस्कळीत आयुष्य झाल्यासारखं मला ते जाणवायचं. पण असं करता करता मी 10वी चांगल्या मार्काने पास झाली आणि चांगल्या मार्काने पास झाल्यानंतर मग काय केलं, शाळेने सत्कार समारंभ ठेवला होता. बाकीचे पण जे चांगले मार्क्स मिळालेले मुलं-मुली होते, तर त्यांना पण बोलवलं होतं त्यांच्या पालकांसहित आणि मला पण बोलवलं होतं. परंतु मग मी वडिलांना कसं घेऊन जाणार आणि त्या ठिकाणी आईचा विरोध होता आणि मग मला ते पटलं नाही की वडील नसताना आपण कसं ते समारंभाला जायचं आणि काय तिथं सांगणार काय. आपल्याला आई-वडील तर आहेत, नसते तर वेगळी गोष्ट आहे, पण आता आई-वडील आहेत आणि तरीसुद्धा आपल्याला असं राहावं लागतं. तो प्रसंग माझ्या मनामध्ये घर करून राहिला आणि तो मनावर इतका कोरला की मला असं वाटलं की काहीतरी खूप मोठं चुकतंय, कुठेतरी काहीतरी एक काहीतरी जगण्याला आपल्या काहीतरी अर्थ नाही, की आपण अशी आपली कोंडलेली अवस्था झाली, कोंडमारा झालेला आहे, असं मला ते. मग मी त्या कार्यक्रमाला खरं तर एकटीच गेले, आई-वडिलांना नेलं नाही.
मग मी तो समारंभ कसा तरी पार पडला. पण मनामध्ये कुठेतरी एक मी त्या दिवशी एक धाडस केलं की नाही आता. मग मी घरी गेल्यानंतर आईला सांगितलं, मी वडिलांकडे जाणार. मला आता माहिती नाही काही, पण मी नाही राहू शकत, मी वडिलांकडे जाणार. तर आईने त्या दिवशी पण मला चांगलंच फटकारलं, मला 2-3 तडाखे पण दिले. असं वाटलं की इतका मोठ्या कार्यक्रमाला आपण समारंभाला जाऊन आलो, आपलं एवढं कौतुक झालं, इतर पालकांनी, इतर शिक्षकांनी आपलं किती तोंड भरून कौतुक केलं, स्तुती केली, आपल्या अभ्यासाची, कष्टाची दाद दिली आणि आपल्याला इथं घरी आल्यानंतर असं आपल्याला मिळतंय बक्षीस. तर कुठेतरी ती वेदना जाणवली आणि मग मी ती रात्र कशी तरी काढली तिथं आणि दुसऱ्या दिवशी मात्र मी घरी निघून आले. आणि घरी निघून आल्यानंतर, वडिलांकडे आल्यानंतर दुसऱ्या दिवशी आईला कळलंच, मी घरी गेले नाही. मग आईला कळलं कोणाकडनं तरी, मग नातेवाईकांकडनं असं कळलं की पोरगी इकडं घरी आलेली आहे. मग आईने मला काही बोलवलं नाही. मी मग तिथंच राहिले आणि 1-2 वेळेला नंतर आईने निरोप पाठवले, निघून ये, निघून ये असं. पण मग मी काही जाण्याचं ठरवलं की मी आता जाणार नाही, मी वडिलांकडेच राहणार आहे. तर मग आईने पण मग तो विषय सोडून दिला. मग ती दोन भावंडांची जबाबदारी आईवरती होतीच आणि मग इथे मला वडिलांसाठी मी थांबले, कारण मला ते वडिलांचे कष्ट, त्यांचे हाल, त्यांची परिस्थिती ही मला कधीच अशी मला त्यांना दुरावायचं नव्हतं आणि मला त्यांना असं हालाकीमध्ये जगवायचं नव्हतं, कारण त्यांनी खूप कष्टाने आम्हाला शिकवलं होतं. लहानपणापासून मी पाहत होते, अगदी बालवाडीपासून वडील माझ्यासाठी किती कष्ट घेत होते, कसं आम्हाला काम करून पोट भरत होते आमचं, आम्हाला शिकवत होते. कुठं गावाची जत्रा असो, कुठं कुठं अशा या आठवडे बाजार भरायचे, तिथं वडील पिशवी घेऊन तसेच साहित्य घेऊन आणि ते जायचे, तसेच स्वतःला ओढत ओढत घेऊन जायचे आणि तिथं ते दुकान थाटायचे, तिथं दिवसभर बसून संध्याकाळी मग काही ते बाजारहाट करून आणायचे, आम्हाला काही शाळेच्या वस्तू आणायचे. तर हे कुठेतरी आयुष्य मी लहानपणापासून भोगलं होतं. वडिलांनी मला ते लहानपणापासून कसं शिकवलं, कसं माझे शिक्षणाला मला मदत केली, मला खायला प्यायला घातलं, वाढवलं अशाही परिस्थितीमध्ये. तर ते कुठेतरी मला त्यांची ती वेदना जाणवायची आणि त्यामुळे मी ठरवलं की आता इथून पुढे वडिलांना कधीच सोडायचं नाही, भले काही होऊ दे तिकडं, कोणी काही म्हणू दे, पुढचं पुढं बघता येईल, पण आता तर आपण राहायचंच इथं. मग त्यानंतर मग मी पुढं 11वी केली, 12वी केली, सायन्स घेतलं आणि वडिलांची इच्छा होती की तू शिक, चांगलं शिक, काही तुला कमी पडून देणार नाही, काही किती मला कष्ट करावे लागले तर करेन मी, कसंही करेन, पण तू शिक. आणि मग मी 11वी, 12वी, त्यानंतर BScपर्यंत शिकले. मग नंतर दुसरीकडं गावातून दुसरीकडे गेले कॉलेजला. पण मग BScपर्यंत मी चांगल्या मार्काने पास झाले, चांगले शिकले. आता मी एका ठिकाणी लॅबमध्ये जॉब करते. मला तिथं शिक्षकांनी मदत केली, सगळ्या आजूबाजूच्या लोकांनी मदत केली. कधी मला असं कुणी असा त्रास नाही दिला की बाबा की ही मुलगी इथं राहते, एकटीच राहते, वडील असे आहेत आणि आपण तिचा गैरफायदा घ्या किंवा तिला काहीतरी छेड काढा, तिला त्रास द्या, काय असं नाही. तर आजूबाजूचे लोकं पण चांगली होती, त्यांनी पण समजून घेतलं की मुलगी आई वडिलांसाठी कशी करते कष्ट, वडिलांना कशी सांभाळते, वडील असे शरीराने अधू आहेत पण तरीसुद्धा ती जिद्दीने शिकतीये. आता म्हणे मी सकाळी येते, स्वयंपाक पाणी करून येते वडिलांचा, माझा डबा घेऊन येते, दिवसभर इकडं असते, जॉब करते, संध्याकाळी घरी गेल्यानंतर मग संध्याकाळचा स्वयंपाक येते, सगळं करते म्हणे. आणि आता मला पगार पण चांगला आहे, पगार चांगला आहे तर मग मी वडिलांना एक टपरी भाड्याने आम्ही घेतली आहे, तर ती टपरीमध्ये एक दुकान टाकून देईल. दुकान म्हणजे असं चपला थोड्या अशा नवीन विकायला ठेवल्यात, चपला शिवायचं पण काम करतात ते. आणि असंच छत्र्या पावसाळ्यामध्ये सीझनेबल असं सुरू केलेलं आहे, पावसाळ्यात छत्र्या असं सुरू केलेलं आहे आम्ही. तर बऱ्यापैकी त्यांना बसल्या बसल्या आता दोन पैसे पण मिळतात आणि मी पण आधार भक्कम देते त्यांना. वेळच्या वेळी जेवण खाणं त्यांची ठेप ठेवते आणि माझी माझी कर्तव्य मी योग्य प्रकारे पार पाडते. तर एक शिक्षणाचा पण आनंद आहे, नोकरीला लागल्याचा पण आनंद आहे आणि आनंदापेक्षा ते जे काम करण्याचं आणि ते जिद्दीने त्या गोष्टी घडवून आणण्याचं एक समाधान मला आहे. आणि हे समाधान आणि आनंद, पैसा, शिक्षण हे सगळं मला माझ्या वडिलांमुळे मिळालेलं आहे. जर लहानपणापासून याही परिस्थितीत वडिलांनी मला जर शिकवलं नसतं आणि असंच कसंही मला कामधंद्याला पाठवलं असतं, आईबरोबर रोजगारावर पाठवलं असतं, जा शेतात काम कर, कसंही कर, दे ती शाळा बिळा सोडून, आपण असे गरीब, असे अधुमी हे तर कशाला शिकायला पाहिजे काय. पण वडिलांनी तसं कधीच मला बोलले सुद्धा नाही आणि तसं मला वातावरण पण ठेवलं नाही. कधी पण त्यांची हीच इच्छा असायची की तू शिक, काही ना काही कर, भले कमी मार्क पडू दे, काही करू दे, शाळेला जात राहा, शाळा बंद करू नको, शिकत राहा, तुला काय शिकायचं तेवढं तू शिकत राहा, बघू पुढं काय होईल ते बघू, बघू पुढं, बघू पुढं, असं वडील नेहमी म्हणत असायचे. आत्ताच त्याचा त्रास करून घेऊ नको, आत्ताच विचार करू नको, आत्ताच ते हार नाही मानायची, करत राहायचं, करत राहायचं. मी कसं करतो आता, मला नाही शरीराचा अर्ध्या भागाने होत नाही, पण जे अर्धा आहे त्या अर्ध्या भागावर तरी मी जगू शकतो आणि तुम्हाला जगू शकतो, तेवढी जिद्द माझ्यामध्ये आहे. लगेच जीव सोडून द्यायचा नाही, काही प्रसंग आला हातबल व्हायचं नाही. आणि आपल्याला शरीराने परमेश्वराने दिलं तर त्याला आपण काय करणार? आपण काय स्वतःहून म्हटलं का मला लोळं पांगळं कर, मला असं कर तसं कर, मला गरिबी दे, मला असं दे, आपण मानत नाही, म्हणत नाही ना असं.
पण आपल्याला येतं, आता नशिबाला आले, परमेश्वराने आपल्या पदरात टाकले ते, तर आपण ते स्वीकारायचं असतं. त्याच्यातून जगणं नाही सोडून द्यायचं, हातपाय गाळून नाही टाकत जायचे. आपण पुढे जात राहायचं, करत राहायचं, होत राहतंय माणसाचं. थांबतं का माणसाचं जीवन? थांबतं का कधी? काय नाही. जगराटे चालूच असते. आता कसं उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, ऋतू ज्याच्या त्याच्या टायमात येतात जातात. कोणाचा काय कायम पक्का असा मुक्काम असतो का? पावसाळा सुरू झाला तर पाऊसच पडत राहिलाय. हिवाळा येतो, उन्हाळा येतोय, सगळी सुखदुःख आहे. ऋतूप्रमाणे आपल्याला जगायचं असतं. आपल्याला जसा निसर्ग जगवतो, जसा देव जगवतो, तसं आपल्याला जगायचं असतं. जे दिलंय आपल्याला, टाकलंय पदरामध्ये, तर ते स्वीकारायचं असतं. त्याच्यापासून पळायचं नाही कधी. कसंही असू दे, त्याला आपण तोंड देत राहायचं. आपल्याला नाही चालता येत तर सरकत सरकत तर जाता येतंय ना. आपल्याला नाही काय उचलता येत तर आपल्याला काहीतरी असं सरकून बाजूने तरी घेता येतंय, काहीतरी करता येतंय. असं नाही ना की एक हात पाय नाही तर एक तर हाताने पाय आहे ना, काहीतरी तर आपल्याकडं आहे ना, त्याचं आपण समाधान मानायचं आणि त्या याच्यावरती आपलं जीवन जगायचं, आपलं प्रवास सुरू ठेवायचा, थांबायचं नाही कुठंच काय. तर हे असं वडील सतत असं काही ना काही, काही ना काही मला सतत बोलत असायचे. आणि मग मनामध्ये माझ्या विचार यायचा की खरंच कुठं जर आपण थांबलो, मुक्काम केला, तर आपण पुढं कधीच जाणार नाही ना. मग मी पण असा विचार केला असता की आपण आईबरोबरच राहिलो असतो, तिकडं राहिलो असतो, तर इकडं वडिलांचं कसं झालं असतं? जिथं गेलं तिथंच आपण थांबलं पाहिजे, तिथंच सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. कशासाठी? जिथं नाही तिथं करायला पाहिजे ना. जिथं कमतरता आहे त्याच्यावरती इलाज केला पाहिजे ना. जिथं गरज आहे तिथं आपण उपस्थित असलं पाहिजे ना. जिथं सगळं व्यवस्थित आहे, जिथं आपली गरज नाही आहे, जिथं सगळ्या गोष्टी व्यवस्थित चालू आहेत, तर तिथं आपल्याला थांबून काय करायचं आहे? तर जिथं नाही आहे तिथं केलं पाहिजे ना. तिथं खरी माणसाची गरज असते, तिथं त्या गोष्टीची किंमत असते आणि तिथं घडवायला आपल्याला काहीतरी असतं. तर हे मला असं मार्गदर्शन म्हणा, बाळकडू म्हणा, मला सगळ्या गायडन्स म्हणा, तर हे माझे वडील त्यांच्या त्यांच्या पद्धतीने देत असायचे. आणि त्यामुळं माझ्यामध्ये एक जिद्द निर्माण व्हायची की काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे. आणि मग मी आजूबाजूकडे कधी बघितलंच नाही. आणि असं आपण जर करत असलो, आपण जर चांगलं असेल तर समाज पण चांगला असतो, लोकं पण चांगले असतात. कधी कुणी मला असं कुठल्या गोष्टीला अडवलं नाही, मदत केली, काही अडीअडचणीला उभे राहिले, तर समाजाला पण दिसतं. चांगल्या माणसाला नेहमी चांगली माणसं मदत करतात. आपण तेवढा विश्वास ठेवायचा की आजूबाजूला पण जग जे आहे ते कसं जगतंय, त्यांचं कसं उदरनिर्वाह चालू आहे, ते कसे शिकतात, ते कसे पुढं जात आहेत, ते कसे काय कमवता ते, तर हे सगळं आहे ना. कोण कुठं थांबलं आहे का? मग आपणच का कुठं थांबून घ्यायचं? आणि आपले असे परिस्थिती आहे आईवडिलांची, आपलं असं दुखणं आहे, असं अधूपण आहे, अशी गरिबी आहे, तर असं म्हणून नाही चालणार आहे. तर आपण प्रयत्नवादी असलं पाहिजे, करत राहिलं पाहिजे, मार्ग निघत असतात.
आणि दिवस तसेच राहत नाही. आज मी ज्या परिस्थितीतून आले, जसं शिकले, जसं तसं शिकले, मला अशी अपेक्षा नव्हती की मला फर्स्ट क्लासच मिळाला पाहिजे, मला खूप मोठंच नोकरी मिळाली पाहिजे, असं नाही. जे आहे ते पोटापाण्यापुरतं मिळत गेलं. माझं BSc झालं, लगेच मला चांगलं जॉब पण मिळाला, चांगला पगार पण मिळतोय. त्याच्यातनं मी घेऊ शकले व्यवसाय, वडिलांना एक स्थिरता देऊ शकले. एक दुकान भाड्याने का होईना पण सुरू करून दिलं. त्यानंतर घर पण व्यवस्थित बांधले, पत्रे टाकलेत घरावरती आता आणि असं पक्कं बांधकाम करून घेतलेलं आहे, अंगण घेतलंय. वडिलांना ज्या ज्या गोष्टींची अडचण होती, हिंडायला, फिरायला, बसायला, उठायला, असं त्यांना व्यवस्थित काही खुर्च्या घेतलेल्या आहेत, आराम खुर्ची म्हणा किंवा चालायला असे ते काही काठी, जे जे साहित्य आता ते बऱ्यापैकी त्यांना शरीराला त्रास कमीत कमी होईल तर अशा वस्तू घेतलेल्या आहेत. आणि व्यवस्थित आता त्यांचं चाललेलं आहे. व्यवस्थित त्यांचं जेवण खावण मी ठेवते, त्यांची काळजी घेते व्यवस्थित. माझं पण मी बघते, त्यांचं पण बघते. त्यांना असं जाणून देत नाही की मुलगी आहे आणि ती कशी करेल, काय करेल, असं त्यांना बिलकुल जाणून देत नाही. मुलगा मुलगी कोणी असो, परंतु ते आईवडिलांसाठी एकच असतात. आणि मी असं ठरवले की उद्या माझं लग्न जरी झालं, मी दुसरीकडे जरी कुठं गेले काही, तरी पण मी वडिलांसाठी येत जात राहणार, वडिलांना पाहणार, मी वडिलांना कधीच तोडणार नाही. वडिलांसाठी मी आता वडील म्हणतात की तुझं तुझं बघ, तू माझी काळजी करू नको, मी आहे, करतो व्यवस्थित. पण तसंच मी जरी दूर असले तरीसुद्धा मी तोच जो विश्वास आहे, तोच आधार, तो मी तोडणार नाही कधीच. तर ते माझे वडील माझ्यासाठी सगळे आहेत. आणि आज मी जी घडली आहे, आज मी जे जगती आहे आणि जो अभिमानाने मी वावरती आहे, माझा आत्मविश्वास ज्याच्यामुळं बळकट झालेला आहे, मी स्वतःला घडवू शकलेली आहे, ते माझे मार्गदर्शक, गुरु सगळे काही माझे वडील आहेत. तर ते वडिलांना मी कधीच अंतर देणार नाही आणि मी अशीच त्यांची सेवा करत राहील. माझंही आयुष्य मी पुढं चांगलं करेन, चांगलं अजून चांगलं करण्याचा माझा विचार आहे. मी त्या दृष्टीने प्रयत्न करत असते आणि अशा पद्धतीने मी सगळं काही सांभाळून घेते, समजून घेते आणि इतर भावंडांनासुद्धा मी मार्गदर्शन करते. ते पण शिकता येते, त्यांना पण मी भेटते, त्यांनाही मार्गदर्शन करते. पण मी राहते मात्र वडिलांजवळच, कारण माझ्या वडिलांना माझी खरी गरज आहे आणि वडील आहेत म्हणून मी आहे. तर ही जी एक कर्तव्यनिष्ठा जी दिसते ना या मुलीमध्ये, तिचा प्रामाणिकपणा, तिची कष्ट घेण्याची तयारी आणि तिची वडिलांसाठी असलेली एक तळमळ की आपण मुलगी आहोत, जन्मदात्याविषयी, वडिलांविषयी सगळ्यांनी टाकलं तरी आपण टाकणार नाही. आपले वडील आहेत, वडिलांनी आपल्याला टाकलं का? नाही. वडिलांनी लहानपणापासून आपल्याला कसं का असेना मिरची भाकरी खाऊ घातली, काही त्यांच्या परीने कष्ट करून पण आपल्याला उपासमार नाही कधी घडवून दिली किंवा आपलं शिक्षण थांबवलं नाही. तर त्यांना जे जे वाटलं ते ते त्यांनी केलं ना. तर आता मला जे वाटतं ते मी वडिलांसाठी करणार. हे छान त्या मुलीमध्ये मला वेगळेपण हे जाणवलं आणि खरंच तिचा अभिमान मला वाटला की खरंच ही तरुणाई, एकीकडे आपण मोबाईलची दुनिया म्हणतो की असं समाज बिघडला, अशी पोरं पोरी बिघडलेली आहेत, असे वाह्यात झालेत, त्यांना काही बेताल झालेत, व्यसनी झालेत, हे पण एक चित्र आहे, ते मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि हे चांगलं पण चित्र आहे. जरी कमी असेल तरी पण ते हळूहळू हळूहळू मोठ्या प्रमाणात वाढणारं आहे, प्रगतीच्या दिशेने जाणार आहे. त्यामुळं हा जो ग्राफ आहे हा व्यसनाधीनतेकडे गेलेली तरुणाई किंवा बेजबाबदार झालेली तरुणाई, खोटं बोलणारी तरुणाई, हा जो तरुणाईवरती हल्लीच्या तरुण मुलामुलींवरती जो होतोय, जो त्यांच्यावरती जो आरोप होतोय किंवा ते त्यांचे जे दिसत आहेत हे गुण, तर हे गुण कुठेतरी ते कमी होणारे आहेत, कुठेतरी त्याला आळा बसणार आहे. जसे जसे ही चांगली बाजू पुढे येईल, जसे जसे ही चांगली मुलं मुली पुढे येतील आणि हे चित्र समाजाला दिसेल, अवतीभोवती दिसेल, सगळ्यांना कळेल की ही तरुणाई अशी पण आहे. तर आपण उघड्या डोळ्यांनी त्याकरता बघितलं पाहिजे. आपण उघड्या डोळ्यांनी बघत नाही, आपण फक्त वाईट बाजू जी निगेटिव्हिटी आहे आणि वाईट वाईट माणसाला लवकर दिसत असतं, चांगला बघायला आपल्याला वेळ नसतो, आपण तेवढा वेळ देत नाही ना, म्हणून आपल्याला दिसत नाही. तर आपण असा वेळ काढला पाहिजे. आजूबाजूला बघितलं ना उघड्या डोळ्यांनी, थोडा काळ मोबाईल बंद करून, थोडा काळ आपलं लक्ष बाजूला करून असं जर बघितलं तर आपल्याला अवतीभोवती या अशा चांगल्या गोष्टी दिसतात. तरुणाईमधला चांगुलपणा दिसतो, त्यांच्यातली कर्तव्यनिष्ठा दिसते, प्रामाणिकपणा दिसतो. तर तो बघण्यासाठी आपण थोडा वेळ काढूया सगळ्यांनी, प्रत्येकानेच. आणि असे जे चांगली मुलं मुली आहेत, जे चांगलं काम करता येते, चांगला आदर्श निर्माण करता येते, आईवडिलांना चांगले सांभाळता येते, त्यामुळं पिढीला, पुढच्या पिढीकडूनही चांगली आपण अपेक्षा ठेवू शकतो. तर असं चित्र जे निर्माण करतायत चांगले मुलं मुली, ही पुढं आली पाहिजेत. त्यांचं मार्गदर्शन, त्यांची प्रेरणा ही इतरांना पण मिळाली पाहिजे. आणि अशा गोष्टींना आपण प्लॅटफॉर्म दिला पाहिजे, त्यांना त्यांच्या प्रोग्रेससाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. ही एक सामाजिक जबाबदारी पण आहे आणि जी पार पाडत असतात अवतीभोवती जे आहे असतात अशा मुलामुलींच्या, तर ती पण माणसं असा अवतीभोवती असणारी ही माणसं पण प्रेरणा देतात, सांभाळून घेतात, मार्गदर्शन करतात आणि आधार पण देतात. त्यामुळं घाबरून जायचं नाही अशा परिस्थितीला, आहे ती परिस्थितीला तोंड द्यायचं, मार्ग काढायचा आणि एका चांगल्या प्रगतीच्या दिशेने पुढं झेपावायचं. तर असं सगळ्यांनी छान राहायचं, विचारानं राहायचं, एकमेकांना सुरक्षितता द्यायची, एकमेकांना संकट काळात मदत करायची आणि स्वतः चांगलं जगायचं आणि इतरांना पण चांगलं जगवायचं. तर अशा हेतूने आपण सगळ्यांनी एकत्र येऊयात, एकमेकांना प्रेरणा देऊयात. पुन्हा भेटूयात. धन्यवाद.